नारळी पौर्णिमा विशेष खास ओल्या नारळाचा मऊ रसरशीत असा नारळी भात आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. याकरता आपल्याला एक कप ओल्या नारळाचा चव लागणार आहे. तर तो तुम्ही एकतर नारळाच्या पाठीचा भाग काढून त्याचे पातळसे काप करून मिक्सरवर फिरवून नारळाचा चव करून घेऊ शकता किंवा नारळ खोवणीनं खोवून चव करून घेतलं तरीसुद्धा चालेल. नारळाचा चव तयार झाला. एक कप तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. तर याकरता सुगंधित असा शक्यतो बासमती तांदूळ घ्यायचा. तांदूळ एक दोन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतला आणि लगेचच तो चाळणीमध्ये निथळून घ्यायचा. कुकरमध्ये आपण हा भात करणार आहोत, पण वर पातेल्यात देखील भात शिजवून घेऊ शकता. दोन चमचे साजूक तूप गरम केलं. याच्यामध्ये काही खडे गरम मसाले घालणार आहोत. तर यामध्ये दोन वेलदोडे घेतलेले आहेत. वेलदोड्याचं जे वरचं तोंड आहे ते असं ठेचून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा स्वाद भातामध्ये छान उतरतो. अगदी दोन दालचिनीचे तुकडे आणि तीन ते चार लवंग एवढेच खडे मसाले याच्यामध्ये घालायचे, कारण या मसाल्यांचा जो वास आहे तो गोडाच्या पदार्थांमध्ये छान असा जमून येतो. मसाले छान फुलले की याच्यामध्ये निथळलेला तांदूळ घातला. मध्यम आचेवर तांदूळ तुपावर दोन मिनिटं छान परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घातला. नारळसुद्धा तांदळासोबत छान परतून घ्या. तुपावर परतल्यामुळं नारळाचा एक कच्चेपणा जाऊन छान असा सुगंध यायला लागतो. तांदळाच्या अगदी दुप्पट म्हणजे दोन कप पाणी याच्यामध्ये घातलं. अगदी थोडंसं पाव चमचा मीठ चवीनुसार घालायचं, खूप जास्त घालायचं नाही. गोडाचा पदार्थ असला तरीसुद्धा थोडंसं मीठ हे भाताला लागतं. त्यानंतर या ठिकाणी केशर घातलेलं आहे. केशर घालणंसुद्धा ऐच्छिक आहे, पण त्याचा एक खूप छान असा वास भाताला येतो. एकदा का याला चांगली उकळी आली की गॅस मंद आचेवर करायचा आणि याचं जे पाणी आहे ते फक्त आटेपर्यंत मंद आचेवर वरच भात शिजवून घ्यायचा आहे. आता इकडे बाजूच्या गॅसवर छोटं पॅन गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये एखादा चमचा साजूक तूप काढलं. आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप याच्यामध्ये घालायचे. काजूचे काप याच्यामध्ये खूप छान लागतात. तुपावर छान सोनेरी रंगावर हे जे काजू आहेत ते परतून घ्यायचे, तळून घ्यायचे. हे बघा, असा भातही आपला छान असा शिजला आहे. भातातलं पाणी पूर्णपणे आता आटलेलं आहे. याच्यावर हे असे तळलेले काजूचे काप घातले. हे बघा, एकदा का भातातलं पाणी बऱ्यापैकी आटलं आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये शिल्लक असेल तेव्हा याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं हा जो भात आहे तो शिजवून घ्यायचा. कुकरचं झाकण न लावता साधं झाकण यासाठी घातलंय की आपल्याला ते पटकन काढता आलं पाहिजे म्हणून.
त्यानंतरचे पॅन होतं त्याच्यामध्येच एक कप गूळ काढलेला आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं पाव कप पाणी घातलं. आपल्याला गुळाचा पाकही करायचा नाही आहे, फक्त गूळ जो येतो याच्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. इतपतच याला शिजवायचं. हे बघा, गूळ असा पूर्णपणे वितळला की हा जो गुळाचा पाक आहे तो भातावर घातला. काटा चमच्यानं फक्त याला असं अलगदपणे खालीवर करून घ्या, खूप जास्तही हलवायचं नाही आहे कारण भात ऑलरेडी शिजलेला असतो. याच्यावर जायफळ किसून घातलं. जायफळचा जो स्वाद आहे तो ओल्या नारळाच्या भातामध्ये खूप छान असा येतो, त्याच्यामुळं जायफळ अवश्य घाला. काटा चमच्यानंच याला अलगदपणे फक्त खालीवर करायचं. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर फक्त दोन मिनिटं याला ठेवायचं. त्यानंतर गॅस जो आहे तो बंद करायचा आणि गुळाच्या पाकामध्ये हा जो भात आहे तो छान मुरू द्यायचा. कमीत कमी दहा मिनिटानंतर याचं झाकण उघडा. हे बघा, गुळाचा पाक भातामध्ये आणि नारळामध्ये असा छान मुरलेला असतो. छान ओलसर आणि रसरशीत असा हा जो नारळी भात आहे तो तयार होतो. जसं थंड होईल तसं गुळाचं पाणी जे आहे ते भातामध्ये ओढलं जातं आणि भात गुळामध्ये छान असा मुरतो. गूळ घातलेला असल्यामुळं चवीला अगदी खूप जास्तही गोड लागत नाही. गुळाची एक वेगळी छान खमंग अशी गोडी भाताला येते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.